डॉक्टरवर वारंवार होणाऱ्या हल्ल्याच्या निषेधार्थ सात व आठ सप्टेंबरला सर्व खाजगी हॉस्पिटल बंद ठेवण्याचा निर्णय इंडियन मेडिकल असोसिएशननं घेतल्यामुळे आज सात सप्टेंबरला शहरात सर्व खाजगी हॉस्पिटल, दवाखाने कडकडीत बंद ठेवण्यात आली. दरम्यान पोलिसांनी मारहाण करणाऱ्या आरोपीला भुसावळ येथून अटक केली आहे. तत्पूर्वी डॉक्टर मेहर यांच्यावर हल्ला होण्याच्या निषेधार्थ बुलढाणा येथील हॉस्पिटल कर्मचारी नर्सेस संघटनेच्या वतीनेही जिल्हा प्रशासनाला निवेदन देऊन हल्ला करणाऱ्या विरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. खाजगी किंवा शासकीय हॉस्पिटलमध्ये कार्यरत डॉक्टर कर्मचाऱ्यांवर रुग्णाच्या नातेवाईकांकडून किंवा असामाजिक तत्वांकडून हल्ले होण्याचं प्रमाण वाढत आहे. त्यामुळे डॉक्टरांना रुग्णसेवेचं काम करणं अवघड झालंय. असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. त्यामुळे या प्रकाराला आळा घालण्यासाठी डॉक्टरांवर हल्ला करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी हॉस्पिटल कर्मचारी संघटनेचे शरीफ शाह, सुरमान शाह, पंजाबराव आडवे, भीमराव धुरंधर, सोएब शेख, परमेश्वर खरपट, राजेंद्र सुसेर आदींनी केली आहे. या संदर्भातील निवेदन इंडियन मेडिकल असोसिएशननं देखील जिल्हा प्रशासनाला दिलं आहे. मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर राठोड यांनी B C C N जवळ आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
Rathod, President, Indian Medical Association, Buldhana. परवा आमच्या सहकारी एका मित्रावरती रुग्णसेवा देत असताना प्राणघातक हल्ला झाला. त्याच्या डोळ्याच्या खालचं हाड आणि त्याच्या आतमधलं हाड फ्रॅक्चर आहे. ते दुरुस्त करून शिवून त्याला दोन महिने लागतील आणि परमनंट निशाणी त्याच्या डोळ्यावर राहणार आहे. कळत न कळत असताना रुग्णसेवा देत असताना त्याच्यावर हल्ला झाला योग्य नाही. मागच्या दोन महिन्यामध्ये तीन चार डॉक्टरला घेऊन कुठं कुठं डॉक्टरांना अडचणीत आणण्याचा हेतुपुरस्सर प्रयत्न झाले आणि आम्ही मग सहन कुठपर्यंत करायचं, आमची सहनशीलता संपली. त्याचा विरोध म्हणून आम्ही बुलढाणा जिल्ह्यामध्ये Indian Medical Association Buldhana, Chikhli, Mehkar, Khamgaon, Shegaon, Malkapur हे सगळ्या लोकांनी बंद ठेवलं आहे. दोन दिवस बंद आहे, सगळ्या सेवा बंद आहे. यांच्यासोबत निरमाचे पदाधिकारी, इंडियन डेंटल असोसिएशन आणि होमिओपॅथी म्हणजे सगळे दवाखाने खाजगी दोन दिवस आज आणि उद्या बंद राहतील. समोरच्या गृहस्थावरती कारवाई होत नाही, त्याला अटक होत नाही, तिथपर्यंत कदाचित आमचे आंदोलन सुरू राहील. या आंदोलनासंबंधी आम्ही जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक, सिव्हिल सर्जनला रीतसर निवेदन आम्ही काल काल दिलेलं आहे.
नाही, म्हणजे कडक कारवाई व्हायला पाहिजे त्याच्यावर. आज डॉक्टर उद्या कंपाऊंडर लोकांवर बी हल्ले होऊ शकतात ना.
डॉक्टर मेहर साहेब यांच्या जो हल्ला झाला त्या संदर्भात आम्ही आमचे क कर्मचारी समजा कंपाऊंडर व नर्सेस वतीनं अपर जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देऊन त्यांचा निषेध करतो. यापुढेही आमचे कर्मचारी या डॉक्टरांवर असा हल्ला होऊ नये या संदर्भात आम्ही साहेबांना जे निवेदन दिलं त्याबद्दल साहेबांनी आम्ही सहानुभूती दिली की आम्ही त्या तत्पर तुमची काळजी घेऊ म्हणून.